कानू मातेच्या दर्शनासाठी शहरात आलेल्या महिलेच्या हातातील बांगडी अज्ञातांनी कट करून केली लंपास, शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिरपूर शहरात कानू मातेचे दर्शनासाठी परगावाहून आलेल्या महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी अज्ञातांनी लंपास केल्याची घटना 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 ते 12 वाजच्या सुमारास शिरपूर बस स्थानकावर घडली आहे. या प्रकरणी अंजिरा पुंडलिक सोनवणे, राहणार भास्कर नगर, केशरानंद पेट्रोल पंपजवळ, दोंडाईचा, तालुका शिंदखेडा या 61 वर्षीय महिलेने 15 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12:30 वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारदार महिला ही शिरपूर शहरातील वरवाडेमध्ये सेवकांच्या घरी कानुमातेचा कार्यक्रम असल्याने 11 ऑगस्ट 2024 रोजी कानुमातेचे दर्शनासाठी आलेली होती. दरम्यान दर्शन घेऊन 12 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजच्या सुमारास शिरपूर नंदुरबार बसने दोंडाच्यापर्यंत जाण्यासाठी बसमध्ये बसली होती. दरम्यान सदर महिलेच्या हातातील 50,000 रुपये किमतीची 20 ग्रॅम वजनाची सोन्याची बांगडी हातात दिसून आली नाही. सदर महिलेने सोन्याची बांगडीच्या बसमध्ये शोधाशोध केली, मात्र ती मिळून आली नसल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी अज्ञात वस्तूच्या सहाय्याने बांगडीला कट मारून चोरून नेल्याची तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Lalit Patil हे करीत आहे.